कुठलं का?
रेड्डी.
रेड घरचा आहे?
व्यापार आहे आपला.
व्यापार आहे. मोबाईल नंबर सांगता काय?
9604.
9604.
01.
01.
4864.
4864. दात लावला नसेल हा?
नाही लावला.
काय किंमत काय?
1.10.
1.10. बट्टा भोवळा क्लिअर आहे. वासरू चांगला, एक नंबर. तुमचा काय बाबा? काळं तुमचं आहे का? काय किंमत सांगताय? 40,000. दाताला दुसरं. कुठलं गाव? हा, वाणी चिंचाळ. घरचा आहे का घेतलेला आहे? घरचंच आहे. मग ते नाकाल काय झाले?
नाकडे.
जन्मताच आहे. मोबाईल नंबर सांगा. 9850 15 60 94. फायनल काय का फिक्सच आहे? कमी जास्त होईल. वासरू चांगला आहे. तुमचं काय उभं?
हो आमचं.
काय किंमत सांगताय?
मग सांगाय 60,000.
60,000. कुठलं गाव?
डपळा.
डफळापूर. घरचंच आहे का घेतलेलं आहे?
घेतलंय.
घेतलेलं आहे. मोबाईल नंबर सांगा.
9370.
9370.
11 16 77.
11 16 77. फायनल काय?
आणि 50 पर्यंत द्यायचं.
50 पर्यंत. दाताला?
दुसरा.
दुसरा आहे. काय गयांना चालवलं आहे का आपलं ह्याला?
नाही, शेतीच घे.
शेतीच. सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाचा.
कोणा मालकी?
मी.
काय?
दुसरा पण आता चौथीला आपण.
काजळी खिल्लार वासरू आहे, काजळी खिल्लार. तुमचा आहे काय हो? त्या मामाचा आहे. मामा एकलासपूर.
1 लाख.
कुठल्या वळच आहे?
तिथलं शिदोडी. शिदवाडी.
सिद्धवाडे जाधवाच्या.
जाधव.
काय किंमत?
किंमत 60 सांग.
60 सांगताय. वय काय आहे?
होय, 7 महिन्यात.
7 महिने. मोबाईल नंबर सांगा की.
ते
Mobile number?
9765.
9765.
33.
33.
8751.
8751. Fix काय का?
हा, फिक्स काय आता सांगितलं, आता फिक्स काय ते.
फिक्स कुठवर द्यायचं? म्हणजे 60 सांगितलं आहे, थोडंफार कमी जादा होईल. वासरू चांगला आहे. तुमची काय काय हो?
हां.
कुठलं गाव?
शेळवे.
हा, शेळवे, तालुका पंढरपूर.
शेळवे. हां, पंढरपूर.
किती दिवस टाइम आहे?
आणि 20 दिवस आहे का?
20 दिवस.
हां.
कुठल्या बैलापासून गाव आहे?
ब्लॅक पाखरे.
कुठलं?
इंजेक्शनच भरलं होतं आपण.
इंजेक्शन भरलं होतं. दूध काढू देते.
होय.
काय किंमत?
विकली आता.
विकली? किती विकली? 25,000ला. किती येत होतो?
तिसरं.
तिसरे येत. दादा, कोण तुमचं आहे काय? दिले का ते? ते तुमचं आहे. आणि हे काय किंमत सांगताय? 41,000. कुठलं गाव? ढालगाव. घरचं आहे का? कुठल्या बैलाचं आहे? कुठल्या बैलाचं आहे? डोरलीच्या. विजय माने, डोरली. मोबाईल नंबर आहे का? हा, तुमचं गाव? ढालगाव. नाव काय? शंकर शंकर महादेव देसाई.
काय किंमत आहे भाऊ वासराची?
ते 32.
32,000. घरचा आहे या परत आहे.
नाही,
Mobile number?
74 98.
7498.
83.
83.
11 88.
1188. जात कुठली?
तिला.
खिलार. कुठलं का बाबा? दिली का द्यायचे? कितीला दिली हो? 20,000ला. दूध काढू देत होती? दूध काढू देते का? वासराला सोडत होती. ही अशी मोठी बैल पण आहेत, जर कोणाला घ्यायची झाली तर. ह्याच्याजवळ मालक नसल्यामुळे आपण नंबर नाही घेऊ शकत. चांगली कालवड आहे. तुमच्या काय हो कालवड?
हा, होय.
तुमच्या काय विकायला आणल्या?
होय.
काय किंमत?
30 सांगितल्या.
30,000. दात लावलाय? दात लावलाय?
हे बघा, मला काय कळत नाही ते.
बरं, कुठलं गाव?
कोल्हापूर.
कोल्हापूर. घरचीच आहे का?
होय, घरचीच आहे.
कुठल्या बैलाची काय?
ते त्यांना माहिती आहे बघा, काहीतरी सुंदर का काहीतरी असं नाव आहे, काय म्हणतात.
बर. काय किंमत सांगताय?
50 सांगितलं तिने.
50. कुठली काय ब्लड लाईन माहिती आहे?
संघ सोन्याची पैदास आहे ती.
संग सोन्याची.
त्यांच्या संघमधलीच आहे.
बर, बागेळी.
हां.
आणि ही?
ही ह्याच्यातले नंदेश्वर भोसे.
नंदीचर बोशे मेजरच्यातली.
हां, मेंजरच्यातली ना.
मग लेंगरे.
हां, त्यांच्यातले.
कैलास लेंगरे.
हां.
आणि ती?
ती उमदी यात्रेत घेतलेली आहे आपण.
उमदी यात्रेतली. तिची काय ब्लड लाईन माहीत नाही?
ना, तिची पण नाही.
काय किमती सांगताय?
हिची 30 सांगितलं, हिची पण 30 सांगितलं, हिची 50 सांगितलं.
तिची 30 सांग, तिचे 50. Mobile number?
997510
997510 9493.
9493.
अजून घरी पण काय आहे ते वाटतं.
घरी आहेत का?
बरं बरं. हे चांगल्या चांगल्या लाईनच्या आहेत त्या द्यायच्या.
हां, ब्लड लाईन चांगली आहे.
मग हे अचानक एवढी विकायला काढले ते?
आता एक दिली काल कामगारांच्या मुळे, कामगार नाही.
कामगारांची अडचण. जर कुणाला लाईनच्या कालवडी पाहिजे असतील, कोल्हापूर गाव ना?
कोल्हापूर नेरली, नेरली खामगाव.
नेरली. नेरली नेरलीत आहेत, चांगले आहेत, जातीवंत कालवडी आहेत त्या. बघ, कॉन्टॅक्ट करा मालकांसोबत. तुमची गाय आहे का आबा? तुमची गाय?
काय वय द्यायचे दिलं नाही अजून.
गाय तुमची आहे काय? दिली का द्यायची आहे? काय किंमत सांगताय?
35,000.
कुठलं गाव? माढा. कुठल्या बैलापासून का बाय?
हा,
कुठल्या बैल भरला हिला? का इंजेक्शन टाकले?
इंजेक्शन टाकलं.
इंजेक्शन. दूध काढू देते का?
हां, देते.
दूध दूध काढू देते का? मोबाईल नंबर आहे काय?
नाही.
पोराचा बिराचा काय पाठ?
नाही नाही.
काय नाव काय म्हणलं तुमचं?
गडी
तुमचं नाव?
गडी गेलाय तिकडे.
बर. कुठलं गाव हो? दादा? दिले का द्यायचं? कुठलं गाव?
कोळ.
कोळ. कुठल्या बैलाचा?
कुंडीचा राजा.
तिकोंडीचा राजा. अहो, ती मरून लई वर्ष झाली की.
त्या मालकाचा होता बैल.
त्या मालकाजवळ बैल होत. काय किंमत?
55,000.
55,000. वळू म्हणून चालू होता काय वा? कुठलं गाव? खर्डी. दाताला चौसा. काय किंमत? 1.5 लाख. मोबाईल नंबर सांगा हे.
9561 91 7957.
9561 91 7957. बाकी बट्टा भोवरा क्लिअर आहे? बट्टा भोवरा क्लिअर आहे.
क्लिअर.
ब्लड लाईन वगैरे काय माहिती पाहिजे असेल तर मालकांना संपर्क करा.
वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक वैशिष्ट्यपूर्ण असलेला नंबर 1च्या ताज्या ऊसाचा रस आहे. नंबर 1च्या ताज्या.
तुमचं आहे काय वासरू हे?
होय हो.
काय किंमत?
आडेल.
हा.
1.5.
1.5. घरचं आहे वासरू? कुठल्या बैलाचं आहे?
अवताला सोडलेला पहिला.
अवतार सोडलेलं. कुठलं गाव तुमचं?
वाडेगाव.
वाडेगाव. मग आई असली आहे काय काळी पांढरा?
हाय हाय हाय.
नाही, म्हणजे ह्याला कलर काळा पांढरा आलाय म्हणून.
कोसा आहे, कोसा गाई.
कसा आहे? गाई कुशी आहे. मोबाईल नंबर आहे काय? सांगा की. हा, 70 30 38 41 31.
70. हा.
ते पलीकडचं बी वासरू तुमचंच आहे काय? त्याला चिटकून आहे ते.
हा.
वासरू चांगलं आहे. ब्लड लाईन काही सांगत नाहीत, पण वासरू चांगलं आहे. हे वासरू बी त्यांचंच आहे.